मंचर तालुका Ambegaon येथे क्रीडा संकुल येथे भारतीय जनता पार्टीच्या आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योगा शिक्षक doctor Deshmukh sir, Shilpa Dikshit madam, जनसेवक संजय भाऊ थोरात, रवींद्र त्रिवेदी, स्नेहल चासकर, प्रमिला निराळे, वैष्णवी गुंजाळ, अजय घुले, बाळासाहेब खानदेशे, बाळासाहेब पोखरकर, संदीप गांजळे, कालिदास गांजळे, नवनाथ थोरात, सुमित शेळके, प्रणव गाडे, सुनील निघोट, निखिल निघोट तसेच SN academy मंचरचे विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी संजय भाऊ थोरात म्हणाले की योगा हा आपल्या भारतीय संस्कृतीला मिळालेला मोठा ठेवा असून जगभरात 180 देशात योग दिवस साजरा केला जातो. योगा केल्याने शरीर सुदृढ व चांगले राहते. आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येक नागरिकांनी दररोज सकाळी लवकर उठून योगा करणे, व्यायाम करणे गरजेचे आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली ही देणगी असून तिचे जतन करणे गरजेचे आहे. शांततेत योगा केल्याने आपली सर्व कामे व्यवस्थित मार्गी लागतात. त्यामुळे योगा हा फक्त योग दिनाच्या दिवशी न करता दररोज करणे महत्त्वाचे आहे, असे थोरात म्हणाले.
नमस्कार. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन. संपूर्ण जगामध्ये आज योग दिन हा साजरा केला जातो. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टी Ambegaon तालुक्याच्या वतीने आमच्या सर्वांचे नेते माननीय संजय भाऊ थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्या मार्गदर्शनामध्ये Ambegaon तालुक्यामध्ये मंचर शहरात क्रीडा संकुल या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर देशमुख सर असतील, त्याचप्रमाणे दीक्षित मॅडम असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अकॅडमीची मुलं, सगळे तरुण सहकारी, माता भगिनी व आमचे सर्व मित्रपरिवार उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर असा योगाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हा एकच दिवस योगा न करता आपण वर्षभर योगा केला पाहिजे आणि योगाचं महत्त्व हे संपूर्ण जगाला पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पटवून सांगितलं आहे आणि संपूर्ण देशाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. त्यामुळं आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या भारतीय जनता पार्टी Ambegaon तालुका मध्य मंडलाच्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वजण आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं योग हा मानवजातीला भारताकडनं, आपल्या आयुर्वेदाकडनं मिळालेली देणगी आहे. आणि पूर्वीचं जे आपलं आयुर्मान होतं ऐश्वर होतं, संपन्नता होती, ही सगळे आपल्या योगानं आपल्याला दिलेली आहे, आपल्या आयुर्वेदानं दिलेली आहे. आपली पूर्वीची दिनचर्या असेल याच्यातच सगळं काही दडलेलं आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो गेली 11 वर्ष झाली का हा योग आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचलेला आहे, जे साधारण 180 देशामध्ये हा साजरा केला जातो आणि याचं महत्त्व परदेशामध्ये कळालेलं आहे. भारतीय संस्कृती, भारतीय संस्कार आणि भारतीय दिनचर्या किंवा आचारसंहिता आपलं दिवसभरचं ते आपण पाहतो. जगाने ओळखले की भारताची ताकद कशामध्ये आहे. भारतामध्ये गरिबी असूनही भारतामध्ये सुखी लोक आहेत, संपन्न लोक आहेत, ती कशामुळं? किंवा भारताचा आपला पूर्वीचा इतिहास पाहिला तर जगामध्ये जो आपण म्हणतो की सोन्याचा धूर निघत होता, ही खरी परिस्थिती होती. त्यावेळचा GDP, त्यावेळचं उत्पन्न आपल्याला खऱ्या अर्थानं खूप मोठं होतं. आणि म्हणूनच आज जगामध्ये योगा डे असेल, आपलं आयुर्वेद असेल किंवा बाकीच्या सगळ्या पद्धती ज्या आहेत किंवा हिंदू धर्म सगळ्यात जास्त जगामध्ये आजला प्रसारित धर्माचा प्रसार होतोय. आणि हे सगळं का तर योगातनं मिळतंय आपल्याला. आज आपण पाहतो की सगळ्यांना घाई झालेली आहे, पण हे घाई न करता आपण सगळं शांततेने जर केलं तर आपल्याला अजून त्याचे चांगले रिझल्ट मिळतात. आपण पाहतो योगा नको, मला आज जायची घाई झाली. आपण जर जगात योगा साजरा करतोय तर त्याचं निश्चितच महत्त्व आहे. मग आपण आपली दिनचर्या चालू करताना थोडीशी लवकर केली पाहिजे, योगानं केली पाहिजे, व्यायामानं केली पाहिजे. बाळासाहेबांनी सांगितलं त्यांचं वय 67 आहे आजला. आम्ही गेली 22 वर्ष नदीला जातो, 6 ते 7 पोहतो, त्याच्या अगोदर 5:15 ते 6 चालतो. त्यामुळे आम्हाला आजलाही काही अडचणी नाही आहेत. आणि हे सगळं करत असताना आमच्या स्वतःचे व्यवसाय पाहतो, स्वतःचे प्रपंचही सांभाळतो, आम्हाला कुठेही काही अडचण नाही आहे. पण हे सगळं शांततेने केलं पाहिजे. आणि आपलं जे अध्यात्म आहे, जे योगा आहे, जे आपली धार्मिक ताकद आहे खऱ्या अर्थानं, किंवा आपले संस्कार आणि संस्कृती, त्या पद्धतीने जर आपली दिनचर्या ठेवली, आपलं आचरण ठेवलं, आपण शांततेत समृद्धी निर्माण करू शकतो. आज काय झालं, आपल्याला समृद्धी निर्माण करता येत नाही आणि शांतता पण नाही आहे. आपण नुसतं पळत राहिलोय, नुसतं घाबरत राहिलोय, पळतोय, अरे हे पुढे चाललंय, ते पुढे चाललंय, कुणी कुठे पुढे जात नाही. तुमची क्षमता शांतपणे योगा करा, ध्यान करा, व्यायाम करा, तुम्हाला न घाई गडबड करता तुमच्या जवळ येऊन मिळणार आहे सगळं. ते सगळं तुमच्यामध्येच आहे, ते दुसरीकडे कुठेही नाही आहे. ते मिळवण्यासाठी तुमची शांतता पाहिजे फक्त. फार उशीर झालेला आहे, तुम्हाला बोलण्यासारखं खूप आहे. माझ्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तींनी सगळं तुम्हाला महत्त्व सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना जी भरती असेल त्याच्यामध्ये शुभेच्छा, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी शुभेच्छा देतो तुम्हाला आणि योगा दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टी आंबेगाव मध्यच्या वतीने आज येथे योगा दिवस साजरा केला आहे. त्याचप्रमाणे 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि आज पूर्ण देशभरात हा दिन साजरा केला जातो. खरं तर दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही धावपळीमुळे आणि त्यामुळे प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या आजाराला ग्रासलेला आहे. त्यामुळे योग हा आपल्या जीवनात सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण योगामुळे आपलं शरीर सदृढ राहतं, त्यामुळे लवचिक राहतं, आपलं मन शांत राहतं, आपली मनाची एकाग्रता होते आणि त्याचबरोबर झोप शांत लागते. योग हा आपल्या शरीरासाठी इतका महत्त्वाचा आहे की त्याच्यामुळे आपण आयुष्यभर निरोगी राहतो. त्यामुळे सर्वांनी माझी एवढीच इच्छा आहे की सर्वांनी रोज नियमित योगा करावा आणि आपलं शरीर निरोगी ठेवा. त्याचप्रमाणे आज सर्वजण येथे उपस्थित राहिले, त्यामुळे सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. माझ्या सर्व मैत्रिणी, भगिनी, बंधू सर्वजण येथे आले, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आमचे संजय भाऊ थोरात, आमचे गुले सर हे पण इथे आले. आमचे संदीप गांजाळे हा माझा भाऊ आहे, तोही येथे उपस्थित झाला. आमची सायली जी स्पोर्ट्समध्ये सगळ्यात नंबर 1 आहे, तीही इथे उपस्थित आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आमच्या योगा टीचर शिल्पा दीक्षित याही येथे उपस्थित आल्या, त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.